शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे यांनी निवेदनाद्वारे सांगितलं आहे की कंटेनर मुक्त महानगरपालिका या उपक्रमामुळे महानगरपालिका क्षेत्रामध्ये कंटेनर ठेवलेला नाही. रोजच्या रोज कचरा उठाव केला जात नसल्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साठवून घाणीचे साम्राज्य तयार झालेले आहे आणि त्यामुळे डेंग्यू, मलेरिया आणि इतर साथीचे आजार पसरण्याची शक्यता आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड या तीनही शहरांमध्ये रोजच्या रोज कचरा उचलण्याचं काम करण्यात आदेश द्यावेत आणि औषध फवारणी तसेच संध्याकाळी धूर फवारणी तात्काळ सुरू करावी अशी विनंती या निवेदनाद्वारे केलेली आहे. यावेळी मिरज शहराध्यक्ष शारदा माळी, सांगली कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव, शहर जिल्हा सरचिटणीस शीतल सोनवणे, सचिन परवीन फकीर, वर्षा लठ्ठे, उज्ज्वला निकम, फैरुजा जमादार यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.